तर मित्रांनो, आज मैत्री मूवी मेकर्सकडून खतरनाक असा लुक रिव्हील करण्यात आला आणि या लुकमध्ये तुम्ही जर या माणसाला ओळखलं नसेल तर हे आहेत मराठमोळे devdattanage. हा लुक अचीव करण्यासाठी खूप मोठ्या कन्व्हिक्शनची, कॅरेक्टर डिझाईनची आणि कॅरेक्टर एक्झिक्युशन ह्या तिन्ही गोष्टी मिळून हा लुक अचीव झाला आहे. आणि ह्या तीन गोष्टी करताना जर या तिन्ही गोष्टी गणल्या किंवा तिन्हीमधली एखादी गोष्ट जरी गणली तरी कॅरेक्टर कसं बिघडू शकतं हे आज आपण चर्चा करणार आहोत. ह्या पोस्टर रिलेटेड आणि devdattanage यांच्याविषयी अनेक गोष्टींमधून कॅरेक्टर डिझाईन आणि कॅरेक्टर डेव्हलपमेंट याबद्दल सांगणार आहे. सो आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Welcome to Mint Entertainment आणि आज आपण बोलणार आहोत कॅरेक्टर डिझाईन आणि कॅरेक्टर एक्झिक्युशन या गोष्टींबद्दल. तर सगळ्यात पहिला Mint Entertainment devdattanage यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. देवदत्त नागेंचा जो हा लुक आलाय तो आता इतका व्हायरल होणार आहे किंवा ग्लोबली इतका फेमस होणार आहे. मात्र आत्ता ग्लोबली जरी हे नाव पुढे जात असलं तरी हे नाव मराठी इंडस्ट्रीत ऑलरेडी एस्टॅब्लिश आहे, ते म्हणजे त्यांच्या जय मल्हार मालिकेमुळे. जय मल्हार ही मालिका त्यांना मिळण्याचं सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांची बॉडी अनाटॉमी किंवा त्यांचं बॉडी स्ट्रक्चर जे आहे ते त्या कॅरेक्टरला पूर्णपणे जात होतं. आणि devdattanage हे असे आर्टिस्ट आहेत जे त्यांच्या बॉडीवरती किंवा त्यांच्या बॉडी स्ट्रक्चरवरती खूप मेहनत घेत असतात आणि हे त्यांच्या इंस्टाग्राम व्हिडिओमधून सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. खरं तर बॉडीवरती मेहनत घेणं किंवा आपल्या तब्येतीवरती काम करणं ह्या गोष्टी अनेक जण करत असतात. मात्र एखादा कलाकार किंवा एखादा ॲक्टर जेव्हा ह्या गोष्टी करतो तेव्हा त्यामागे एकच भावना असते, ते म्हणजे आपलं काम हे ग्लोबली वाखाडलं जावं किंवा आपली बॉडी अनाटॉमी किंवा घेतलेली मेहनत ही त्या कॅरेक्टरमध्ये रेप्लिकेट व्हावी आणि त्या ताकदीची कॅरेक्टर्स आपल्याला मिळावी. किंवा हे ग्लोबल फेम जे आहे ना ते devdattanage यांना खूप आधी मिळालं असतं, पण तो चान्स काही कारणाने हुकला आणि ती कारणं होती ती म्हणजे चांगलं कॅरेक्टर डिझाईन नसणं आणि चांगलं कॅरेक्टर एक्झिक्युशन नसणं. एखाद्या बॉडी बिल्ड कलाकारासाठी सगळ्यात मोठा ड्रीम रोल असतो तो म्हणजे महाबळी हनुमंताचा, आणि तो रोल जेव्हा devdattanage यांच्या वाट्याला आला तेव्हा माझं असं अजून स्पष्ट मत आहे की devdattanage is a perfect casting of Hanuman after Dara Singh. पण तो चांगल्या प्रकारे एक्झिक्यूट नाही झाला कारण त्याचं कॅरेक्टर डिझाईन आणि कॅरेक्टर एक्झिक्युशन या दोन्ही गोष्टी गणल्या. अजूनही तुम्ही जय मल्हार या मालिकेतले त्यांचे सगळे लुक, कुठलाही लुक काढून बघितला तर तो आदिपुरुषमधल्या हनुमानाच्या लुक पुढे कम्प्लिटली डॉमिनेटिंग दिसतो, ज्यामध्ये अजिबात बॉडीवरती काही काम केलेलं नाहीये, अजिबात मोठं बजेट लावलेलं नाहीये. मात्र इथे आदिपुरुषमध्ये जेव्हा कॅरेक्टर डिझाईन करण्यात आलं त्यावेळेस त्यांची बॉडी ऑलरेडी इतकी बिल्ड असताना सुद्धा ती एनहॅन्स करण्याचा प्रयत्न केला गेला. आणि जेव्हा तुम्ही कॅरेक्टर भावनेच्या भरात आहारी जाऊन त्याला उगाची डेव्हलपमेंट करता तेव्हा ते कशा प्रकारे गणतं हे आपल्याला आदिपुरुषमध्ये स्पष्टपणे पाहायला मिळतं.
आता devdattanage यांच्या अभिनयाचा जर तुम्ही विचार केला तर आदिपुरुषमध्ये ते कॅरेक्टर चांगल्या प्रकारे लिहिलंच गेलं नव्हतं, त्यामुळे त्यांना अभिनयाने प्रभाव पाडण्याची संधीच मिळाली नाही. ह्या उलट तुम्ही जर जय मल्हार ही मालिका बघितली तर त्यामध्ये जय मल्हारचे इतके कॅरेक्टर आर्क दाखवलेत. शिवाय जय मल्हार हे कॅरेक्टर करताना जेव्हा बानूच्या वाड्यात जय मल्हार जातात तेव्हा वृद्ध माणसाचा रोल सुद्धा त्यांनी इतका छान प्रकारे हाताळलाय. सो त्यावरून devdattanage हे उत्तम अभिनेते आहेत हे तर नक्की. आता आदिपुरुषमध्ये 600 करोड रुपये खर्च करून जे काही कॅरेक्टर, जे काही VFX किंवा जो काही खर्च त्यांनी devdattanage यांची असलेली चांगली बॉडी इन्हॅन्स करण्यात वापरलाय तो खर्च थोडासा कॅरेक्टर डेव्हलपमेंटवर किंवा कॅरेक्टर डिझाईनवर केला असता तर कदाचित ते मारुती किंवा ते हनुमानाचं कॅरेक्टर लोकांना जास्त अपील झालं असतं. कारण दुसऱ्या ठिकाणी इतकी लो बजेट किंवा डेली सोप असणारी मालिकांमधून सुद्धा त्यांचं कॅरेक्टर इतकं त्यांचं ह्यूज रूप आपल्याला जय मल्हार यांच्या रूपात पाहायला मिळतंय की हनुमानासमोर मल्हार यांचं कॅरेक्टर डॉमिनेटिंग वाटतंय. म्हणजेच devdattanage यांना कास्ट करणं ही परफेक्ट चॉईस होती, मात्र त्यांच्या अभिनयातून ते रूप मोठं दाखवण्याचा प्रयत्न जर केला असता तर ते कॅरेक्टर अजून खूप छान उठून आलं असतं. आता आज जो robinhoodचा किंवा मैत्री मूवी मेकर्सकडून जो devdattanage यांचा लुक आला त्या लुकमध्ये कॅरेक्टर डिझाईन, कन्व्हिक्शन किंवा कास्टिंग उत्तमरित्या जुळून आल्यामुळे ते कॅरेक्टर आपल्याला बघायला इतकं छान वाटतंय. पुन्हा इथे त्यांच्या बॉडीवरती काहीही VFX, काहीही एन्हॅन्समेंट केलेली नाहीये, ॲज it is त्यांची बॉडी दाखवण्यात आली आणि त्यात सुद्धा त्यांचा लुक इतका झकास वाटतोय की तो बघायला खूप छान वाटतोय. आता हे बॉडी इन्हॅन्समेंटमुळे गणलेल्या कॅरेक्टरचं अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर तुम्हाला प्रवीण तरडे हे माहिती असतील. प्रवीण तरडे हे आपल्यातच इतके छान आणि आरारा खतरनाक आहेत की त्या लुक कॅरेक्टरमध्ये किंवा विलनच्या कॅरेक्टरमध्ये ते ऑलरेडीच खूप छान वाटतील. मात्र सध्या अहो विक्रमार्का म्हणून त्यांचा जो सिनेमा आला त्यात जो तुम्ही त्यांचा लुक बघितलात तर इतक्या गोष्टी बाहेरून ॲड करण्याचा प्रयत्न केले त्यांच्या लुकवरती, त्यांची मोठी दाढी असू दे किंवा त्यांचा कॉस्ट्युम असू दे, त्यामधून त्यांचं कॅरेक्टर इतकं गणल्यासारखं वाटतंय. ह्यालाच म्हणतात कॅरेक्टर कास्टिंग चांगली झाल्यानंतर कॅरेक्टर डिझाईन आणि कॅरेक्टर एक्झिक्युशनमध्ये गडबड होऊन. तर फायनली devdattanage यांना साजेस आणि त्यांच्या मेहनतीला न्याय देईल असा रोल त्यांना मिळालेला आहे. त्यांचा लुक तर खूप छान दिसतोय, बाकी त्यांचा अभिनय कसा होतोय हे आपण पुढे बघूया. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी आपण कव्हर केल्या असे व्हिडिओज तुम्हाला अजून बघायला आवडतील का हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मूवीज, Insights आणि न्यूज आणि ट्रेंड्स ह्यातल्या न्यूज आणि ट्रेंड्स ह्या दोन गोष्टी आपण इंस्टाग्रामवर कव्हर करत असतो. सो इंस्टाग्रामवर आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. आणि मूवीज आणि Insights या दोन गोष्टी आपण आपल्या Mint Entertainment या यूट्यूब चॅनलवरती कव्हर करत असतो, तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.